इनामदारचं शॉप आहे. हे आमचे सर आहेत आणि हे आमच्या दुकानाचं नाव आहे SA Inamdar and corporations. आणि तुम्हाला इथे बऱ्याचपैकी चांगले पॅटर्न्स मिळतील ब्लाऊजचे. तुम्हाला प्लेन हवे तर प्लेन आहेत, डिझाईनमध्ये आहेत आणि ओरिजिनल पैठणी पण आहे आमच्या इथे. ते तुम्हाला 3000मध्ये भेटेल. हे ओरिजिनल पैठणीचे ब्लाऊज आहेत. हे बघा, हे ओरिजिनल पैठणीचे ब्लाऊज आहेत जे तुम्हाला फक्त या शोरूममध्ये, आमच्या शोरूममध्येच मिळतील. आणि हे शोरूम आमचं ठाण्याला आहे, चिंतामणी ज्वेलर्सच्या मागे. SA Inamdar Chintamani ज्वेलर्सच्या मागे आहे. तुम्ही इथे येऊन कधी पण शॉपमध्ये येऊन कधीही भेट देऊ शकता आणि आमच्या इथे रेडीमेड ब्लाऊज घेऊ शकता. आमच्या रेडीमेड ब्लाऊज सेंटरला नक्की भेट द्या. इथे तुम्हाला परकर ब्लाउजेस वेगवेगळ्या व्हरायटीजचे मिळतील. हे बघा, हे पॅटर्न्स आहेत, डिझाईन्स आहेत, खूप सुंदर सुंदर छान छान आहे. चिकनकारीचेही ब्लाऊज आहेत. हे बघा. मग लवकरच या आमच्या शॉपला भेट द्यायला.